ती थंबनेल होईल ना.
काय नाकाचा थंबनेल मग ते माहिती आहे की तुला Instagramवर एक पोरगी फेमस झाली आहे, ताई तुझ्या नाकात माझी बायको पाठवू का? <laughs> नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे शनिवार आणि आज आहे मला सुट्टी. आता वाजलेले आहे दुपारचे 1:30 वाजता मी मोबाईल हातात घेतलेला आहे, कॅमेरा हातात घेतला आहे शूट करण्यासाठी, कारण आज आमची प्रिशा गेलेली आहे सातारला. मी सकाळी त्यांना सोडून आलो. ते शूट करायचं राहिलं ॲक्च्युअलमध्ये, कारण मी सकाळी आंघोळ केली नव्हती मित्रांनो, त्यामुळे मी सकाळी शूट करू शकलो नाही. कारण मी आता आंघोळ करून बघा केस बिस विचरून व्यवस्थित तयार झालेलो आहे आणि आता आपण मोबाईल हातात घेतलेला आहे. कारण मित्रांनो रात्री थोडासा उशीर झाला मला झोपायला, त्यामुळे सकाळी लवकर जाग आली नाही आणि लवकर जाग न आल्यामुळे आम्ही डायरेक्ट 9 वाजता प्रिशाला घेऊन सोडायला गेलो बस स्टँडला. आणि बस स्टँडवर एक तास अक्का एक तास साताऱ्याची एसटी आली नाही. आता जरा थोडासा रिदम भेटायला लागलाय आमच्या चॅनलला. <laughs> आणि मला काय ते 10-10 सेकंद बोलू वाटत नाही. एकदा एकदा चालू झालं की आपलं एंड कार्यक्रम झाला पाहिजे आणि आपलं संपलं पाहिजे असं थोडक्यात असते. पण असं चालणार नाही मित्रांनो. आता आम्हाला काहीतरी एंटरटेनिंग असं थोडंसं मला जो विचार करायला लागणार आहे की काय बनवायचं काय बनवायचं आणि तुम्हाला हसतं खेळतं कसं ठेवायचं. काय झालं, तुझा इगो दुखावला का? आ?
लय दिवसात एवढी मज्जा मस्ती केली ना, नाहीतर काय सदा कदा वेळच नाही माणसाला, सारखं कामात गुंतलेला असतो.
हे आहेत कंप्लेंट्स मित्रांनो, त्याच्याकडे आपण थोडंसं कम्प्लिटली इग्नोर करूया आणि <laughs> थोडंसं इग्नोर करूया आणि आपण आता मज्जा करूया.
इग्नोर अजिबात करायचं नाही, ह्या सिरियस कंप्लेंट्स आहेत.
मित्रांनो, आता मला समजलेलं आहे युट्यूबसाठी काय पाहिजे आहे. युट्यूबसाठी पाहिजे आहे दंगा मस्ती आणि मजा. तर आपण आता तेच करणार आहोत. काय करणार आहोत माहिती आहे का, आपण आता ह्या चॅनलला फुल आता प्लेफुल बनवणार आहोत. प्लेफुल म्हणजे असं कसं असं स्पोर्टी, असं गेमिंग टाईपमध्ये आता बनवणार आहोत आपण. आता वेगवेगळी चॅलेंजेस करणार आहोत. तुम्ही कोणतं चॅलेंज घेतलंय आज काय? त्यांनी घेतले लसूण सोलायचं चॅलेंज आज.
आज डाळ भात मधला श्रीला आणि आम्हाला दोघांना कॉमन भात करणारे मंडळी, त्याचं चॅलेंज घेतलं आहे मी आता.
त्या
लवकर भात
कॉमन भात बघा, हे कॉमन भाताची तयारी,
हे मूग डाळ आणि भात असा कॉमन भात श्री उठायच्या आत बनवायचा, ह्याचं चॅलेंज घेणार आहे मी.
कॉमन भात. ह्यात काही एक्स्ट्रा इफर्ट नाही, यात काही जास्त काही तिला करायची गरज नाही. अशी ती रेसिपी बनवणार आहे आता, ती बघू आपण परत झाल्यानंतर. आता बघा इथे आमचा छोटा बच्चा झोपलाय, आरामात झोपलाय, 2-4 तास झालं झोपलाय, त्यामुळे त्याला मी हळू बोलावं लागते जरा आम्हाला. आणि आता बघूया, आता आपण थोडासा प्लॅन बनवूया. आता मला प्लॅन बनवलाच पाहिजे. आता आज आम्ही तिघच आहे, कारण प्रिशा माझी गेलेली आहे सातारला. सातारला तिला जायचं होतं, ती गेलेली आहे. तिला मी सकाळी सोडून आल्यामुळे आम्ही जरा व्लॉग बनवणार. सकाळी मी तिला बस स्टँडला सोडून आलो, तिला आणि तिच्या मावशीला. तर दोघी गेलेले आहेत सातारला. आता मे बी दोघ दिवाळीच्या सुट्टीनंतरच येतील. आता आम्हाला करमायचं नाही थोडंसं.
मला तर ना काम आवरत आवरतच कसं तरी होत होतं. श्री पिल्याचं किती वेळा आठवण झालं, त्याच्यावर आठवलं मम्मीला आमच्या दोघींची किती आठवण येत असेल. आम्ही
का?
ती थंबनेल बघितली ना?
काय नाकाचा थंबनेल मग ते माहिती आहे की तुला Instagram एक पोरगी फेमस झाली आहे, ताई तुझ्या नाकात माझी बायको पाठवू का? <laughs> माझी बायको लय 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 माझं डोकं खाते, तुझ्या नाकात माझी बायको पाठवू का? ताई बोलते नको रे बाबा, ती तुझं डोकं खाते म्हणल्यावर माझं नाक पण खाऊन टाकेल, <laughs> नको नको असं करू नको. <laughs> त्याची तुला कमेंट पाहिजे का?
हो पाहिजे.
<laughs>
व्हायरल व्हायला काय होते?
व्हायरल नाही व्हायचं आपल्याला, आपल्याला सस्टेनेबल पुढे जायचंय, हळूहळू एक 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 पायरी चढत आपल्याला काय डायरेक्ट.
पण थंबनेल साठी ही चांगला आहे ना?
हो, थंबनेल साठी चांगला आहे असा लोक. थंबनेल आज आपण बाहेर, थंबनेल आज बाहेर जाऊन बनवणार आहे आम्ही. मुझे क्या हो रहा है ना, थोड़े थोड़ा धीरे धीरे मैंने हिंदी चैनल का इतना व्लॉग्स देखे है ना, तो मुझे हिंदी में ज्यादा थॉट्स आ रहे हैं.
घुसने लगा हो गया.
वो मैं सचिन पिलगांवकर के जैसा हो गया है, मैं हिंदी के साथ सोता हूँ, हिंदी के साथ जगता हूँ, मैं उर्दू के साथ सोता हूँ. <laughs> और तेरे को है क्या विषय मालूम?
नहीं मालूम, बता ना.
नहीं, वो महागुरु का वो एक अलग विषय है, वो जनता को मालूम है, जो Instagram देखते हैं ना ज्यादा रील्स रील्स रील्स, उनको मालूम है कि वो क्या महागुरु के कितने लेवल तक फेंकते हैं, वो आपको पता चल जाएगा बाद में.
उनको मालूम है, मुझे भी बता दे.
तो मित्रांनो, असं काहीच चाललं आहे वातावरण आज. आज थोडासा फंडे, संडे नाही आज, पण सॅटरडे आहे. सॅटरडेलाच आपण आता फंडे बनवणार आहोत. कसा बनवूया त्याचा जरा मी विचार करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
ह्याच्यात न काय केलेला हा आहे कॉमन भात.
इथे चाललेलं आहे कॉमन भाताची रेसिपी ऍक्च्युअल मध्ये. तुम्ही मित्रांनो बघू शकताय, आता आपण ह्याला सिनेमॅटिक लुक देणार आहोत. हे ओतलं पाणी पाणी पाणी, त्यामध्ये झालेले आहेत हळद जास्त जास्त जास्त, आणि हात
हळद जास्त झाली. ह्यात अजून पाणी ओतणार मी, अजून पाणी.
अजून पाणी, आता अजून वरण तांदूळ, अजून वरण सगळं हे होत ना.
आणि ह्यात आता टाकणार मी असं मीठ.
4 चमचे मीठ आणि करणार सगळं खारट खारट खारट. लढत जा रे तू आता, रील बघत जा रे रात्रभर दिवसभर. आता प्रिशा गेलेली आहे ना, आता हिला मोकळी भेटली, आता ही दिवसभर रील स्क्रोल करत बसणार.
हो, दिवसभर रील्स स्क्रोल करायला ती बाई आहे की माझी आज.
ती आता झोपलेली आहे, ती उठल्यानंतर आपण बघूया तू काय करते काय नाही.
करू 10 मिनिटं.
मित्रांनो, तर आता आम्ही थोडंसं बाहेर चाललेलो आहे. फायनली आम्ही बाहेर पडलेलो आहे, कारण आमची प्रिशा गेलेली आहे सातारला. प्रिशा काही झोपलेली नाही आणि श्री रेडी आहे, तयार झालेली आहे. मी, श्री आणि श्रीची मम्मी. हे बघा, बोटाला धर म्हणते, चल म्हणते. आता बघा, हे बघा, चला चलो चलो चलो, आता आम्ही जाणार आहे बाहेर. चलो. ए, इथं टकूचं घेतलं का? टकूचं घेतलं का इथं?
घेतलं.
चल मग लवकर. मम्माला बाय बाय करा, करा बाय बाय मम्माला. मम्माला म्हणावं मागणं ये.
Bye Shri, bye
bye bye कर मम्माला, मम्माला बाय करा.
bye.
Bye Shri, bye.
चल चला आता, चला जाऊया आपण बाहेर. तुला आता गार्डनला नेतो खेळायला. ओके ओके, चल. कुठे चाललाय तू? कुठे चाललाय फिरायला? ह्या येलो पीपीवर फिरायला चाललाय तू? तुझी मम्मा येत नाही अजून बाळा, तिचा वेट करूया आपण. थांब.
श्रीरामचन्द्र कृपालु भज मन हरण भव भयदारुणं नवकञ्जलोचन कञ्जमुख करकञ्जपद कञ्जारुणं श्रीराम.
There's a party downtown, someone said that you're coming by. Let me know when you're here, meet me up for a smoke outside. I regret what I said, didn't mean it. Yeah, believe me, I guess I take it back. There's a party downtown, someone said that you're coming by. I know that summer was a big mistake. I just hope that we're
नमस्कार मित्रांनो, जर आजचा व्लॉग तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. नवीन नवीन व्हिडिओज येणारच आहेत आपल्या चॅनेलवरती आणि आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय, टाटा.
giving what we want. And I always pick you up and let you down. We're spinning around, losing our minds. Damned if we do, damned if we don't, damned if we give in.